महाराज की जय. वंदे मातरम.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
उमेद फाउंडेशन संचलित सामाजिक प्रकल्प
उमेद माझं घर सविनय सादर करत आहोत
एक पथनाट्य.
घडायचं की बिघडायचं, घडायचं की बिघडायचं, घडायचं की बिघडायचं.
ए हे, नवीन मोबाईल घेतलाय, आयफोन थर्टीन प्रो मॅक्स.
नवीन मोबाईल घेतलास का काय?
होय बाबा.
दा बघूया.
बघ की.
अरे वा वा, चांगला आहे की.
आ, कालच घेतलाय.
पार्टी का देणार?
देणार की बाबा.
का रे?
आ, देणार की, आता उद्या देतो की.
बर बर.
कुणी दिली आणि कुणी घेतली आता वा.
वा वा वा, पप्पा नवीन मोबाईल दाखवा की जरा.
अरे अभ्यासाला बस जा.
जरा द्या की.
वाचत बस जा.
मम्मीचा मोबाईल घेतो तुम्ही.
पा नवीन पण घेतला, दाखवा बघूया.
अरे बारक्या, अभ्यासाला बस की जा.
नाही मी अंकल पण.
अरे बस. ए, हे, मस्त आहे. वा वा वा.
बघू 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 सर, दाखवा.
अरे अभ्यासाला बस.
तुम्ही बसा की.
अरे तू शाळा जातोस का मी?
मी शाळा तुम्ही पण शिकले का?
मग अभ्यासाला बस की. अभ्यासाला बस, उलट बोल नको. ए कोण ठेव देव, अभ्यासाला बस.
मोठे बिघडले.
लहानपण बिघडले.
हे मस्त आहे, मस्त आहे. पोरं काय अभ्यास करत नाही, मीच घेतो पुस्तक. ए हे छत्रपती शिवाजी महाराजांना पुस्तक आहे. ए, काय तू छत्रपती शिवाजी महाराजांना पराक्रम.
वा, पप्पानं पुस्तक घेतलं या छत्रपती शिवाजी महाराजांचं. मी वाचतो पुस्तक.
पप्पाला पुस्तक घेतलं, शिवाजी महाराज घेतलं.
मोठे सुधारले.
लहानपण सुधारले.
लहानपण सुधारले.
आमच्या पप्पानी पुस्तक घेतलं, आमच्या पप्पानी मोबाईल ठेवला. मी पण पुस्तक वाचणार. अरे मी पण पुस्तक वाचणार.
प्रेमराज मारकी. तर बघितलं मंडळी, ही आहे आपल्या समाजाची अवस्था. मोठी माणसे चोवीस तास मोबाईल वापरतात आणि त्यांचंच अनुकरण लहान मुले सुद्धा करतात. काही माणसे तर गाडी चालवताना सुद्धा मोबाईल वापरतात. ते झालं, त्यानंतर जेवताना सुद्धा मोबाईलच. अरे रस्त्याने चालताना सुद्धा मोबाईलच वापरतात. तसंच तर काम करताना सुद्धा मोबाईल.
अगं सोड, थांब थांब, मी आलो ड्रिल मारतो.
अरे ते झालं, आता एवढं सगळं चालतंय हो, खरं टॉयलेटला जाताना सुद्धा मोबाईल. तर बघितलं, ही आहे आपली अवस्था. मोठ्या पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष द्यावे, त्यांच्याकडे गप्पा गोष्टी कराव्या, त्यांच्या अभ्यासाविषयी त्यांच्याशी चर्चा करावी, तेव्हाच मुले अभ्यास करतील. म्हणूनच म्हणतोय, घडायचं की घडायचं की घडायचं की.
अगं गीता, चल ना, कॉलेज उशीर होतोय. काय ना लगेच पोर.
काय तिथे कॉलेज आले सोडतं?
काय नाही दादा, काही मुलांनी जाताना कॉलेजला शिकवलं.
कोण कोण ते सांग त्याला, बुट्टान घालतो. माझ्या बहिणीला हात लावण्याची हिंमत तर कोणाची झाली?
दादा, मागाशी जर तू आमची छेड काढलीस.
दादा तू.
सॉरी, चुकलं माझं. बघितलं लोक, आपल्याला आपल्या बहिणीची कोण जर छेड काढली की आपल्याला राग येतो आणि आपण मात्र आ- आपण मात्र इतर स्त्रीकडे वाईट नजरेने पाहतो व आपण इतर स्त्रीकडे वाईट नजरेने पाहतो. आज वर्तमानपत्रात दररोज एक बातमी असते, आज या मुलीवर अत्याचार, उद्या त्या मुलीवर अत्याचार, परवा ह्या मुलीवर अत्याचार. हे क- हे थांबलं पाहिजे.
थांबलं पाहिजे.
हे थांबलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवल्याप्रमाणे प्रत्येक परस्त्रीला आपण माते समान मानलं पाहिजे. मानलं पाहिजे. परस्त्रीचा आदर केला पाहिजे. चला तर मग.
छत्रपती शिवाजी महाराज की गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार मंडळी, नमस्कार. उमेद फाउंडेशन संचलित उमेद माझ्या घरातील विद्यार्थ्यांनी एक पथनाट्य सादर केले, त्यामुळे तुमची खूप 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 आभार, धन्यवाद. गणपती बाप्पा.
लोक तर तुमच्या मदतीने चालणाऱ्या उमेद मायाच्या घराला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.